संपूर्ण राज्यात कागलची वेगळी ओळख आहे. कागलमधील अनेक विकास कामं पूर्ण झाली आहेत. अन्य प्रकल्प पूर्ण करण्यासाठी समरजित घाटगे यांच्या सहकार्यातून यश मिळवू, कागल शहराला स्वर्ग बनवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. तर कागलच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एकत्र आलो आहोत असं समरजितसिंह घाटगे म्हणाले. रविवारी कागलमधील श्रीमंत बापूसाहेब महाराज चौकात झालेल्या सभेमध्ये ते बोलत होते. कागल नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी छत्रपती शाहू आघाडीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करत पदयात्रा काढली आणि त्यानंतर जाहीर सभा झाली. त्याला नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे उपस्थित होते. राजकारण आणि समाजकारण हे लोकांच्या कल्याणासाठी आणि विकासासाठीच करायचं असतं असं सांगून समरजितसिंह घाटगे यांच्याबरोबरचा संघर्ष आता पूर्ण संपलेला आहे. आमचे सर्व मतभेद गंगार्पण झाल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. ऐतिहासिक वारसा असलेल्या कागल शहराला विकासाचं रोल मॉडेल आणि सुसंस्कृत बनवण्यासाठी युतीला साथ द्या असं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलं. यावेळी अखिलेश राजे घाटगे, भैया माने, प्रकाश गाडेकर, सविता माने, प्रवीण काळबर, राजेंद्र जाधव, दीपक मगर, जयवंत रावण, स्वरूपा जकाते, मधुकर पाटील, विजय काळे यांनी मनोगतं व्यक्त केली. तत्पूर्वी कागल बस स्थानक इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून विराट पदयात्रा काढण्यात आली.